लोकसभेची निवडणूक जाहीर होऊन आठवड्याचा कालावधी लोटलाय. देशात सर्वत्र निवडणुकीचा माहोल तयार झालाय. राज्यात काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गटाचा समावेश असणारी इंडिया आघाडी विरुद्ध भाजपा, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याचा समावेश असणाऱ्या महायुतीमध्ये प्रामुख्यानं लढत अपेक्षित असून इंडिया आघाडी आणि महायुतीचे चेहरे अनेक ठिकाणी जवळपास निश्चित झालेत. मात्र मागील दहा वर्ष शिवसेनेचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळकोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्गात अद्यापही निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं नाही. सलग दोन वेळा या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून येणाऱ्या विनायक राऊत यांची उमेदवारी इंडिया आघाडीकडून निश्चित झाली असली तरी महायुतीकडून कोणता पक्ष ही निवडणूक लढवणार याचा अद्याप फैसला झालेला नाही. या धामधुमीत विनायक राऊत यांनी प्रचाराची पहिली फेरी पूर्ण केली असून महायुतीकडून अद्यापही उमेदवार निश्चिती न झाल्यानं महायुतीमधील घटक पक्षाचे कार्यकर्ते प्रचार कोणाचा करायचा याबाबत संभ्रमात आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून शिवसेना भाजप युतीकडून विनायक राऊत हे सलग दोन वेळा निवडून आलेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस आणि त्यानंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून निवडणूक लढवणाऱ्या माजी खासदार निलेश राणे यांचा पराभव केला. पण दोन हजार एकोणीस नंतर राज्याचं राजकारण पूर्णतः बदलून गेलंय. शिवसेना आणि भाजपमधली युती दुभंगली असून शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यात. यात विनायक राऊत हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले असून उद्धव ठाकरे यांची शिवसेना काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत इंडिया आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. इंडिया आघाडीनं या मतदारसंघातून सलग तिसऱ्या विजयासाठी खासदार विनायक राऊत यांना रिंगणात उतरवलंय. त्यांनी संपूर्ण मतदारसंघात झंझावाती दौरा करून प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण देखील केलाय. मागील दहा वर्ष मतदारसंघात असलेला संपर्क आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटनात्मक बांधणीचा फायदा त्यांना मिळत असलेला दिसून येतोय. विनायक राऊत यांचा लोकसंपर्क विचारात घेऊन ते किमान अडीच लाख मतांच्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी व्यक्त केलाय. पाहुयात.
सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाच्या निवडणुकीचं बिगुल या ठिकाणी निश्चितपणे वाजलं आहे. आमचे उमेदवार हे गेल्या पाच वर्षापूर्वीच निश्चित होते आणि आतासुद्धा निश्चितच आहेत. त्यामुळे सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या कार्याचा धडाका हा रत्नागिरी असू दे सिंधुदुर्गामध्ये चालू आहे आणि त्याचा धसका आज भारतीय जनता पार्टी असेल या महाराष्ट्र सरकारमधलं गद्दार सरकार असेल, या गद्दारांनी निश्चितपणे घेतलेला दिसतोय की सन्माननीय निष्ठावंत खासदार विनायकजी राऊत साहेब हे संपूर्ण घराघरामध्ये या ठिकाणी आपल्याला पोचलेले दिसत आहेत. प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी त्यांचा दांडगा संपर्क आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा या खासदार खासदारकीची निवडणूक लागल्यानंतर सुद्धा प्रत्येक गावामध्ये फिरण्याचं, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्याचं, प्रत्येक लोकांच्या समस्या जाणून घेण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्याकडनं होताना दिसतंय. या जिल्ह्यातील, या मतदारसंघातील अनेक प्रश्न या ठिकाणी सातत्याने संसदेमध्ये मांडून त्यांनी लोकांच्या मनामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मग ते शेतकऱ्यांचे असोत, हत्तीचा प्रश्न असोत, मच्छीमारांचे असोत, एल ई डी लाईटचा असोत, शे आज विजेचे प्रश्न असोत, आज अनेक प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी हा ग्रामीण भाग असल्यामुळे, म्हणजे डोंगराळ भाग असल्यामुळे या ठिकाणी मोबाईल कनेक्टिव्हिटीचा मोठा अडचण यापूर्वी या ठिकाणी होती. सुमारे दीडशे टॉवरचं काम आज या ठिकाणी चालू आहे आणि ते आता येणाऱ्या काही दिवसामध्ये पूर्णत्वास सुद्धा येईल. त्यामुळे एक वेगळी ओळख, आपल्या कार्याचा ठसा या ठिकाणी सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्यानी निश्चितपणे या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि जनता जनता जनार्दनाने ठरवलं आहे की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या गुणवंत खासदाराला, विद्यावंत खासदाराला आणि जनतेशी नाळ असणाऱ्या खासदारांना पुन्हा एकदा संसदेमध्ये पाठवण्याचा निर्णय या ठिकाणी निश्चितपणे या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या जनतेने या ठिकाणी घेतलेला आहे. आज बघायला गेलं तर विरोधी पक्षाचा उमेदवार या ठिकाणी तुतू मयमय या ठिकाणी होतंय. कोणीही एक असा सांगू शकत नाही की या ठिकाणी होय मी लढतोय, त्यातच यांची पिछेहाट झालेली या ठिकाणी दिसून येते. आज फक्त वल्गना करायच्या अडीच लाखाने तीन लाखाने आमच्या सीट या ठिकाणी येणार, परंतु पूर्वी अगोदर आधी या ठिकाणी त्यांनी सीट मिळते का हे या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळी तू तू मै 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 या भानगडीमध्ये आज खासदार विनायकजी राऊत साहेब यांनी निश्चितपणे आघाडी घेतलेली या ठिकाणी दिसून येत आहे. प्रत्येक शिवसैनिक हा त्यांच्या विजयासाठी कामाला लागलेला आहे. आपलं तनमन अर्पून या ठिकाणी तो काम करतोय, निष्ठावंत निष्ठेने काम करतोय आणि निष्ठावंत खासदाराला पुन्हा एकदा संसदेमध्ये पाठवण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसैनिक या रत्नागिरी सिंधुदुर्गमधील सज्ज झालेले आहेत.
विनायक राऊत यांची प्रचाराची पहिली फेरी पूर्ण केली असून त्यांच्या प्रचार कार्यालयाचं ओरोसमध्ये उद्घाटन देखील करण्यात आलं. तर दुसरीकडे अद्यापही महायुतीनं रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील उमेदवार जाहीर केलेला नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं या मतदारसंघावर आपला दावा केला असून उद्योगमंत्री तथा शिवसेनेचे नेते उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे येथून उमेदवारीसाठी आग्रही आहेत.
त्यांचा मागील सहा महिन्यांपासून भावी खासदार म्हणून मतदारसंघात सर्वत्र आपले बॅनर झळकलेत, तर भाजपनं देखील या मतदारसंघावर आपला दावा केलाय. भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे, माजी आमदार प्रमोद जठार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची नावं येथून चर्चेत असून अलीकडे भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा देखील सुरू आहे. मात्र अद्यापही या मतदारसंघातील उमेदवाराच्या नावाचा तिढा सुटलेला नाही. त्यामुळे महायुतीमधील घटक पक्ष देखील संभ्रमात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.